Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. उमरेड तालुक्यात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा शुभारंभ. डव्हा गावात लोकसहभागातून सूक्ष्म नियोजन आराखड्याची सुरुवात. हवामान बदलाच्या प्रभावामुळे शेतीचे उत्पादन आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर मोठा परिणाम होत आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या पुढाकाराने आणि जागतिक बँकेच्या सहकार्याने नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आला आहे. उमरेड तालुक्यातील चौपन्न गावांची या प्रकल्पासाठी निवड करण्यात आली असून डव्हा गावात सूक्ष्म नियोजन आराखड्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रकल्पाच्या माध्यमातून हवामान अनुकूल शेतीसाठी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, मृदा व जलसंधारण, जैविक शेती, पौष्टिक तृणधान्य उत्पादन, जमिनीची सुपीकता वाढविण्यासाठी आवश्यक उपाययोजना यासारख्या बाबींवर मार्गदर्शन केले जात आहे. प्रत्येक गावासाठी भौगोलिक व सामाजिक परिस्थितीनुसार स्वतंत्र हवामान अनुकूलन आराखडा तयार करण्यात येणार आहे. सूक्ष्म नियोजन आराखड्याची सुरुवात करण्यासाठी डव्हा या गावात विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. गावकऱ्यांच्या जास्तीत जास्त सहभागासाठी मशाल फेरी, प्रभात फेरी, निबंध व चित्रकला स्पर्धा, गाव नकाशा रेखाटन आणि शिवार फेरीचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला उपविभागीय कृषी अधिकारी विजय पाटील यांनी प्रकल्पाची सविस्तर माहिती दिली. तालुका कृषी अधिकारी सोनाली गजबे यांनी प्रास्ताविक केले, तर सरपंच विनायक कुमरे, उपसरपंच श्रीमती जीवतोडे, तालुका कृषी अधिकारी श्रीमती सुप्रिया कोकणी यांचीही प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळ कृषी अधिकारी दीप्तांशु तिजारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कल्पना खोब्रागडे यांनी व्यक्त केले. डव्हा गावाप्रमाणेच तालुक्यातील सर्व चौपन्न गावांमध्ये हवामान अनुकूल शेतीसाठी सूक्ष्म नियोजन आराखड्याचे काम हाती घेतले जाणार आहे. या प्रकल्पात अधिकाधिक शेतकऱ्यांनी सहभागी होऊन शेती सुधारण्याचे आवाहन उपविभागीय कृषी अधिकारी विजय पाटील यांनी केले. Vidarbha aawaj news साठी सतीश तुळसकर.
Welcome in
Om Vidya Niketan C B S E School.
Admissions are open. Session twenty-five to twenty-six.